Hello, hi, good morning. मी आहे Poonam and welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेमध्ये आहोत. आणि आज थोडं म्हटलं सकाळीच ब्लॉगला स्टार्ट करत आहे मी. ॲक्च्युली ना हे चाललेत विहानला थोडंसं बाहेर घेऊन, म्हणजे थोडंसं फिरून यायला चाललेत. आणि मी म्हटलं की आज बरेच दिवसांनी थोडासा नाश्ता बनवते. बरेच दिवसांनी म्हणण्यापेक्षा शक्यतो उपमा वगैरे असं काही मी मॉर्निंगच्या टायमिंगला एवढं बनवत नाही. पण म्हटलं काय आज ठीक आहे बनवू म्हटलं, म्हणजे सगळ्यांसाठीच होतो, विहानला पण सेपरेट काही बनवायची जरूरत पडणार नाही. थोडंसं मिरची वगैरे कमी टाकून बनवलं की मग तो सगळ्यांसाठीच होईल. सो आता मी नाश्ता बनवते, तोपर्यंत विहान फिरून येतोय, तोपर्यंत मी नाश्ता चहा बनवून ठेवते. विहान हाय कर बा सगळ्यांना. हे बघ विहान, काय घेऊन बसलाय, काय घेऊन बसला, काय घेऊन बसलायस? हां, काय काय घेऊन बसलायस दाखव मला जरा. काय घेऊन बसलायस ते? हां बाबू, खराब केलेलास ना लास्ट टाइम एक, आता नको खराब करू ते, नको नको ना. विहान नको ना, चल ठेवा ते. लास्ट टाइम एक चांगली लिपस्टिक खराब केलेला. पिलू नको नको, जाव जावा. हा चला बाय बाय. येशील का मग माझ्याकडे दिवसभर? हां येशील माझ्याकडे दिवसभर मग? जिरं मोहरी तडतडला आहे, त्यानंतर मग मी कढीपत्ता टाकलाय, मिरची, बारीक कट केलेला कांदा. आता मी काय करते, इथं शेंगदाणे टाकते. शेंगदाणे तसे मी ऑलरेडी भाजून घेतलेले आहेत, पण असे तेलामध्ये भाजले की ते थोडेसे आणखी छान लागतात. आणि त्यानंतर मी इथं साखर टाकू दे. साखर ह्यांच्यासाठी टाकते, पोहे असू देत किंवा उपमा असू देत, त्यांना थोडी एक्स्ट्राच साखर लागते, त्यामुळे मग थोडीशी साखर मी जास्त टाकले. तिथं पाणी होतं, थोडीशी आत्ता कोथिंबीर टाकते आणि मस्त त्याला उकळी काढून घेते. चवीनुसार मीठ टाकत आहे इथं मी. आता इथे छान उकळी आलेली आहे. मी हा भाजलेला रवा थोडा थोडा टाकून मिक्स करून घेते. इथं काहीच गुठळ्या वगैरे धरलेल्या नाहीत बघा, असा रवा टाकला की. सो आता इथं वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते आणि झाकण ठेवते. आता हे आलेले आहेत तर त्यांना मी नाश्ता दिलेला आहे, माझा पण इथं आणून ठेवला आहे. तर आम्ही नाश्ता करतो आणि थोड्या वेळाने भेटू. आता इथे यांचा नाश्ता चालू आहे. काय खायला लागलास? उपमा खायला लागलास? थोडंसं मिरची वगैरे कमी टाकून केलं ना आपल्यामध्येच की तरीही चालतं, मग ते खातात व्यवस्थित. आपण जेव्हा खातो तेव्हाच त्यांना पण हवं असतं. सो इथं विहानचा उपमा चालू आहे नाश्ता.
थांब थांब थांब, त्याच्यात हात मार.
त्याला मांडीवर जाऊन बसायचं आहे. हां हां, बसा बसा मांडीवर.
आता बोलला ना.
तो नाश्ता वगैरे झालेला आहे. मला केस वॉश करायचे आहेत, म्हणून मी म्हटलं की अगोदर नाश्ता वगैरे करून निवांत नंतर केस वॉश करता येतात. आणि साईडला तुम्हाला कार्टून दिसत असेल टीव्हीवर लागले तर विहानसाठी लावून दिलेला आहे. लावून दिलेला आहे म्हणण्यापेक्षा तो आतमध्ये सारखाच किचनमध्ये येत होता म्हणून मग थोडंसं त्याला लावून दिलं होतं. आणि ना केस परवा काय झालं होतं, गाडीवरनं ना जाताना मी स्टोल घेऊन नव्हते गेले, सो केस खूपच असे एकदम रफ आणि ड्राय झालेत. सो माझ्या दरवेळेचा जो केसांसाठी मी hair mask यूज करते तो मी आज तुमच्यासोबत शेअर करते. आणि ट्रस्ट मी आणि ना खूप केस खूप सॉफ्ट आणि शायनी होतात, इन्स्टंटवाला ग्लो असतो ना केसांचा तो येतो. जरुरी नाही की दरवेळेलाच आपण पार्लरमध्ये जाऊन महागडी महागडी ट्रीटमेंट घेतली तरच केस खूप छान होतात, असं काय नाही आहे. घरी काही रेमेडीज असतात त्या यूज केल्या ना की तर केस खूप छान होतात. सो मी आज तुम्हाला दाखवते. हे जवस आहे, ह्याचे खूप सारे असे आपल्या केसांसाठी फायदे आहेत. त्याचबरोबर तांदळाचं पाणी म्हणजे तुम्ही आता बघितलं असेल कोरियन लोकांचं जे सिक्रेट आहे ना फेसचं आणि केसांचं, तर तेच आहे आणि त्याचा खूप छान रिझल्ट येतो. इथं मी की नाही 1 चमच जवस घेतलेला आहे आणि त्याचबरोबर 2 चमच होतील एवढे हे तांदूळ घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये मी 1 ग्लास होईल एवढं पाणी ओतते आणि हे गॅसवर ना शिजवून घ्यायचं. जसं की आपण तांदूळ वगैरे शिजवतो ना तसं शिजवून घ्यायचं. आणि जसं तांदळावरची पेज वगैरे नाही काय आपण काढत तसं पेजसारखं हे पूर्णपणे शिजवून घ्यायचं. जवसमध्ये कसं फॅटी ॲसिड असतं, विटॅमिन ई, त्याचबरोबर ओमेगा असतं. हे काय करतं आपल्या केसना वाढण्याला खूप मदत करते. त्याचबरोबर केस जे रप्प झालेले असतात ते शायनी वगैरे आणतं. केसांचं पूर्ण म्हणजे स्मूथ होतं, त्याचबरोबर केस वाढण्यालाही मदत करतं. आणि आपल्याला तर माहीतच आहे की तांदळाचं जे काही आहे म्हणजे आपण राईस वॉटर आपण जे काही यूज करतो केसांना, त्यामुळे काय होतं केस लांब होण्याला मदत करतात. त्याचबरोबर केस म्हणजे असे रफ वगैरे झालं होतात ना, तेही त्यांचं पूर्ण असं स्मूथनेसपणा येतो बघा. हे आपण एक महिनाभर तरी यूज करायचं, मग ह्याचा छान असा रिझल्ट भेटून जातो. आता हे पूर्ण मी दाखवते तुम्हाला ह्याच्यानंतरची पूर्ण स्टेप काय करायचे आहे. पूर्ण थोडंसं हे उकळून घेते मी. हे कसं करायचं, मध्ये मध्ये मिक्स करत छान शिजवून घ्यायचं आहे ना. तर आता हे मी छान शिजवून घेतलेलं आहे बघा. इथं दाखवते मी, हा राईस बघा शिजत आलेला आहे आणि असं थोडंसं थिकनेसमध्ये होतं तेव्हा मग हे गॅस बंद करायचं आणि हे गाळून घ्यायचं. तिथं बघू शकता भात म्हणजे तांदूळ जो आहे तो आपला शिजलेला आहे आणि हे थोडंसं असं दाटसर झालं आहे. ते बघू शकता हे मी गाळणीनं गाळून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं थंड करून घेते आणि मग सांगते नेक्स्ट काय करायचं आहे. तर मी कोरपट घेतले, हे कोरपटमधला मला गर हवा आहे, तर मी काय करणार आता हे थोडंसं लाटण्यानं ना असं हे करत जाते, म्हणजे त्याच्यातला गर जो असतो तो बाहेर येतो. तर हे मला धुवायचंच होतं पोळपाटण्यानं लाटणं, त्यामुळे मग मी हे घेतलेलं आहे. सो इथं बघू शकता हा जो काही गर आलेला आहे तो मी त्याच्यामध्ये घालून घेते. आता इथं बघू शकता याच्यामध्ये मी कोरपटचं हे टाकलेलं आहे गर, बारीक करून टाकलं की कसं तो छान मिक्स होतो सगळीकडे. नंतर काय करायचं, आपण जो कोणताही शॅम्पू यूज करतो ना तो ह्याच्यामध्ये टाकायचा. तर मी जो माझ्यासाठी शॅम्पू यूज करते तो मी इथे एक पॅकेट टाकत आहे. तुमच्या केसांच्या थिकनेस किंवा ह्याच्यानुसार लेंथनुसार तुम्ही तो शॅम्पू घ्यायचा, जेवढा तुम्हाला हवा तेवढा. आणि आता हे छान असं मिक्स करायचं आणि मग केसांना अप्लाय करायचं. सो आता मी तो मास्क ना मुळांपासून ते टोकांपर्यंत, केसांच्या टोकांपर्यंत सगळीकडे लावलेला आहे आणि केस थोडेसे बांधलेले आहेत. सो इथं मी गरम पाण्याची वाफ घेऊन आलेली आहे थोडीशी. आणि आता माझ्याकडे हा स्क्रब आहे तो मी थोडासा यूज करते. सो मी इथं थोडंसं वरच्यावर स्क्रब करून घेते. भाजीसाठी ही भरलेली वांगी बनवायची आहे. सो मी इथं ही अशी उभी आणि आडवी अशी कट करून घेतलेली आहेत आणि पाण्यामध्ये ठेवले आहेत जेणेकरून ती वांगी काळी पडू नये म्हणून. बरोबर इथं मसाला म्हणजे त्याच्यामधलं वाटण करण्यासाठी बघा मी खोबरं घेतलंय, ओलं खोबरं घेतलंय, थोडं शेंगदाणे घेतलेत, आलं लसूण हे सगळं छान तेल टाकून मी भाजून घेतलेलं आहे. आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं काढून घेतलंय. तिखट टाकते, मीठ, हळद, थोडासा गरम मसाला मी इथंच टाकत आहे याच्यामध्ये.
आणि आता हे मिक्सरला बारीक करून घेते मी. इथे हे वाटण मी असं बारीक करून घेतलेलं आहे. आता सगळ्यात अगोदर काय करते, ह्या वांग्यांमध्ये हे वाटण सगळं मिक्स भरून घेते. जेवढं बसेल तेवढं ह्याच्यामध्ये भरायचं, राहिलेलं आपण ह्याच्यामध्ये टाकता येतं. आता इथं वांग्यांमध्ये मी हा सगळा मसाला बघा असं भरून घेतलेला आहे. आता फोडणी देऊन घेते मी. कढईमध्ये मी तेल घालते. थोडंसं वांग्याची वगैरे भाजी असेल ना, म्हणजे असं भरलेले, तर थोडंसं मी एक्स्ट्रा तेल थोडं यूज करते, नंतर आपलं नॉर्मलच असतं. तेल चांगलं गरम झालं की मी इथं जिरं मोहरी टाकत आहे. हिंग मी थोडासा टाकलाय. त्यानंतर बारीक कट केलेला कांदा, कांदा चांगला भाजल्यानंतर मी इथं टोमॅटो टाकला. कांदा टोमॅटो छान भाजलेला आहे, तर थोडीशी मी आणखी थोडीशी हळद टाकते आणि इथं लाल तिखट टाकत आहे मी. सगळं मिक्स करून घ्यायचं. मध्ये आपण जी भरलेली वांगी असतात ती घालायची. झाकण ठेवून एक 2 मिनटं त्याला फक्त वाफ देऊन घेते. तर झाकण काढले मी आणि त्यामध्ये मी थोडासा वरतून गरम मसाला ॲड करत आहे. आणि आता जे काही मिक्सरच्या भांड्यामध्ये राहिलेलं वाटण असतं ते ॲड करायचं. छान मिक्स करून घ्यायचं. परत झाकण ठेवून द्यायचं तेल सुटेपर्यंत. इथं बघा साईडला थोडं थोडंसं तेल सुटायला लागतं. ह्यामध्ये मी गरम पाणी ॲड करते, थोडीशी टाकते आणि झाकण ठेवून एक 5 मिनिटे छान शिजवून घेते. ते मी झाकण ओपन करून बघते वांगं शिजलं आहे का. तर इथे वांगं पण छान शिजलेलं आहे बघा. आणि जास्ती म्हणजे असं घट्ट आवडत नाही, थोडंसं ग्रेव्ही टाईप असेल तरच ते वांगं भरलेलं छान लागतं. सो हे बघा वांगंही छान शिजलेलं आहे. वरतून बारीक कट केलेलं कोथिंबीर टाकते. सो तयार आहे इथं. आणि आता इथं दोघं बसलेले आहेत जेवणासाठी. विहान झोपून उठलेला आहे जस्ट, त्यामुळे काय त्याचा एवढा मूड नाही आहे.
काय खायला लागलास?
मम.
विहान, म्हणजे दोघंही झोपून उठलेत तसं. विहान.
हो, छान झालं टेस्ट.
हं?
टेस्ट छान झाली.
पिलूला. चला, आता मीही जेवून घेते आणि मग भेटू थोड्या वेळानं. सो दुपारी जेवणच्या वेगळ्या गडबडीमध्ये मी केस वॉश केल्यानंतर तुम्हाला दाखवलेच नाहीत. तर हे केस किती सॉफ्ट आणि शायनी झालेत बघा. मी आज कोणताही कंडिशनर वगैरे यूज केलेलं नाही आहे, फक्त केस थोडेसे स्ट्रेट केलेले आहेत, तरी केस किती बघा सॉफ्ट झालेले आहेत. आणि त्याचबरोबर केसांना खूप म्हणजे असे शाईन येते. एक महिनाभर यूज करायचं म्हणजे त्याचा रिझल्ट जो काही आहे तो आपल्याला दिसून येतो. सो आता थोडंसं संध्याकाळचं जेवणाची तयारी केली, म्हणजे कुकर वगैरे लावलेला आहे आणि आता आम्हाला थोडंसं बाहेर जायचं आहे. सो आता आम्ही विहानला घेऊन थोडंसं बाहेर जातोय, कारण दिवसभरामध्ये आमचं बाहेर जाणं झालंच नाही आहे. तर तो बाहेर घेऊन गेला की खूप खुश होत होतो. <laughs> बघा, त्याच्याकडे बघू शकता, इकडे तिकडे बघून. आणि आता मी हा ब्लॉगचा एंड इथंच करते. आपण भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.